अंकांची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत तसेच विस्तारित मांडणी याबद्दलची माहिती घेणार आहोत. अंकांची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत यावरचे प्रश्नपत्रिका आणि प्रश्न मी तुम्हाला पाठवून दिलेले आहेत, ते तुम्ही सोडवले असतील. आता दर्शनी किंमत म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण इथे समजावून घेऊ. आता इथे पहा, तुम्हाला पहिला चेहरा इथे एक दिसत असेल. हा चेहरा बघितला की काय वाटतं?
हा रडतोय.
रडतोय. बघा, आपण फेस बघितला अँड he is crying असं म्हटलं. आता पुढचा चेहरा पहा, काय वाटतं या चेहऱ्याकडे बघून? नाहीतर मला
सर, तो त्याची ताकद दाखवतोय.
ताकद दाखवतोय किंवा तो चिडलाय, कोणावर तरी ओरडतोय, बरोबर आहे की नाही? आणि तिसरा जो फेस आहे तो बघितला की असं वाटतं त्याला काहीतरी आयडिया सुचलेली आहे. आता मी दर्शनी किंमत सोडून हे नोबिताचे चेहरे का बरं दाखवत बसलोय? आपल्याला काय डोरेमॉनचा शो करायचा आहे का? तर अजिबात नाही. कारण दर्शनी किंमत म्हणजे काय, जर आपण समजा पहिल्यांदा जाऊन भेटलो एखादा आणि रडताना बघितलं तर आपण काय म्हणणार, अरे ते सारखं रडकच आहे रे, काय जा नुसतं रडतंय हॅ करून. दुसरा एखादा व्यक्ती गेला आणि तो चिडत असला तर तो काय म्हणणार, ते चिडखोर पोरगे बरं का, कधी बघा त्याच्या चेहऱ्यावर रागच. तिसरं कोणतरी गेलं आणि तिसऱ्या व्यक्तीने बघितलं तर तो म्हणणार, अरे वा ते लय भारी पोरगे बरं का, ते सारख्या आयडिया काहीतरी सांगतंय. म्हणजे चेहरा आपण जसं बघतो तसंच वर्णन करतो. तसं मग इथं अंकाची दर्शनी किंमत आणि चेहऱ्याचा काय संबंध आहे? कारण की दर्शनी किमतीलाच इंग्रजीमध्ये फेस व्हॅल्यू म्हणतात. नीट लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये दर्शनी किमतीलाच फेस व्हॅल्यू असं म्हटलं जातं. फेस, त्यामुळे लक्षात यावं की जशी दिसते तशी. आता आपण पहिला जण गेला तो रडतच होता, दुसरा आला तो रागीट आहे, तिसरा आला ए, हुशार आहे बरं का, काहीतरी कल्पना सुचतात त्याला, असं तो सांगणार आहे. तर अशा पद्धतीने फेस व्हॅल्यू बद्दल इथं आपण माहिती घेत आहोत. आता पहा, दर्शनी किंमत कशाला म्हटलं जातं हे इथं मी तुम्हाला सांगतो. दर्शनी किंमत म्हणजे फेस व्हॅल्यू, जशी दिसेल तशी, लक्षात घ्या, जशी दिसेल तशी. आणि संख्येतील अंकांची दर्शनी किंमत ही काय असते? तर संख्येतील अंकांची दर्शनी किंमत ही त्या अंकाच्या मूल्या इतकी असते. आता मूल्य म्हणजे काय? बघा, आपण अंक वापरतो, मुख्य अंक हे दहाच आहेत, शून्यापासून नऊ पर्यंत. मग शून्य असेल, एक असेल, त्यांचं मूल्य हे ठरलेलेच आहे. माझ्या खिशात शून्य चॉकलेट आहे आणि मी तुझ्यासाठी लय चॉकलेट आणलेत, खिशात शून्य आहेत, असं जर आपले पप्पा म्हणले तर आपण समजून जातो काहीच नाही आणलं, चला. एक चॉकलेट असेल तर लगेचच हात पुढे करू. त्या संख्येचं मूल्य आहे. नऊ म्हणलं की नऊ चॉकलेट मिळणार आहेत. आणि दर्शनी किंमत लक्षात ठेवायची असेल तर काय, जे दिसतं तेच, म्हणजे तोच अंक. बघा इथं कंसातला शब्द महत्वाचा आहे आपल्याला. दर्शनी किमतीला इंग्रजीत फेस व्हॅल्यू असं म्हटलं जातं.
जसा आपल्याला चेहरा दिसला, समजा एखाद्या ठिकाणी भांडणं झाली, काही लोकांनी भांडणं केली आणि ती निघून गेले, मग चौकशी केली जाते, कशी दिसत होती रे ती माणसं? काय सांगायचं, काळा ढूस चेहरा, हे भल्या मोठ्या मिश्या, मधला दात पडला होता. जसं आपल्याला दिसलं तसं आपण सांगणार. मग दर्शनी किमतीत सुद्धा मी काय सांगणार आहे, जसा अंक दिसतो त्याच अंकाचं आपल्याला नाव घ्यायचंय. म्हणजे आता मला इथं तीन हजार चारशे बावन्न दिसतंय, तर तीनची दर्शनी किंमत म्हणजे फक्त तीन कडेच बघायचं. जसं अर्जुनाला प्रश्न विचारला होता द्रोणाचार्यांनी, तुला काय दिसतंय? मला फक्त पक्षाचा डोळा दिसतो. मग तुझं इथं आपल्याला काय दिसतंय आता? तीन. तीनची दर्शनी किंमत विचारली आहे म्हणून उत्तर पण काय येणार आहे? फक्त आणि फक्त तीन येणार आहे. ओके, पुढे जाऊयात आता. चारची दर्शनी किंमत, पुन्हा आपला तेच, जे जेवढं सांगितलंय तेवढंच बघायचं. चारची दर्शनी किंमत म्हणजे तोच अंक येणार आहे. पुन्हा लक्षात घ्या, दर्शनी किंमत म्हणलं की तोच अंक, इथं हे लक्षात ठेवायचं. समजलं का? मग चारची दर्शनी किंमत काय होणार आहे? चार. मला काय, ह्याला मी काय म्हणणार आहे? हा चारच आहे, म्हणून चारची दर्शनी किंमत सुद्धा चारच. पाचची दर्शनी किंमत पाचच येते. दोनची दर्शनी किंमत दोनच येते. आता हे आपण उदाहरण इथं घेतलंय, बरोबर? उदाहरणात काय झालं, तीनची दर्शनी किंमत विचारली, तीनच आलं. चारची दर्शनी किंमत विचारली, चारच आलं. पाचची दर्शनी किंमत विचारली, पाचच आलं. दोनची दर्शनी किंमत विचारली, दोनच आलं. वेगळं काही नाहीये. किती सोपं आहे दर्शनी किंमत सांगायला, हो की नाही? म्हणजे दर्शनी किंमत म्हणजे काय, तर तोच अंक. पहा, इथं भला मोठा प्रश्न आहे आणि सोपा आहे, काही यामध्ये अवघड नाहीये, हो की नाही? संख्या काय आहे आपली लक्षात घेऊयात आपण. संख्या आहे सहा लाख नऊ हजार आठशे सतरा. यामध्ये तू मला सहाची दर्शनी किंमत सांगायची. सांगा, माईक ऑन करा.
सहाशे दर्शनी किंमत सहा.
शून्यची दर्शनी किंमत, दर्शन दे रे दे रे भगवंता, शून्यच येणार आहे.
हा.
नऊची दर्शनी किंमत सांगा.
किंमत नऊ. नऊ.
नऊची दर्शनी किंमत नऊच. तुम्ही आठची दर्शनी किंमत सांगा.
आठच.
आठच. आ, याला म्हणतात कॉन्फिडन्स. आठच, मला डोळाच दिसतोय, दुसरं काय दिसत नाही. लक्षात आलं का? एकची दर्शनी किंमत एकच. दर्शनी किमतीमध्ये आता आपण शेवटी येऊयात, ते इथं समजून घेऊयात की दर्शनी किंमत म्हणजे काय. तर दर्शनी किंमत म्हणजे आहे फेस व्हॅल्यू. आणि यामध्ये आपल्याला काय महत्वाचं आहे, तर हा हात इथे तेच सांगतोय की महत्वाचं काय आहे, दर्शनी किंमत म्हणजे तोच अंक, लांब कुठेही जायचं नाही, तुझा आहे तुझं पाशी, नाहीतर परी तू जागा चुकलाशी, असं आपली अवस्था होऊ द्यायची नाही. दर्शनी किंमत म्हणजे तोच अंक. पुढे जाऊ, आपल्याला यावरचे वेगवेगळे प्रश्न सोडवायचे आहेत. आता दर्शनी किमतीनंतर जर आपला काय महत्वाचा मुद्दा असेल तर तो आहे स्थानिक किंमत. आता स्थान, माझा प्रश्न नीट आहे का? आपण संख्या लेखनासाठी ज्या पद्धतीचा वापर करतो त्याचं नाव सांगायचं.
दशमान पद्धती.
Very good. आणि दशमान पद्धतीमध्ये कशाला महत्व आहे बाळा, तुला माहिती आहे का?
स्थानामुळे.
स्थानांमुळे. Very good. तर इथं लक्षात घ्या, स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीत मूलभूत फरक काय आहे. दर्शनी किमतीमध्ये जसं दिसलं तसं आपण सांगितलं, पण स्थानिक किमतीत तसं होत नाही. तर स्थानिक किमतीमध्ये स्थानांना महत्व आहे. आणि ही स्थानं कोणती आहेत ते तुम्ही बघितलीत. एकक पासून अब्जापर्यंत आपल्याला इयत्ता पाचवीसाठी दहा स्थानं आहेत. संख्येतील अंकाची स्थानिक किंमत ही तो अंक ज्या स्थानावर आहे त्यानुसार ठरते. आता त्या ज्या स्थानावर आहे म्हणजे काय, एक उदाहरण आहे. तर अंकाची स्थानिक किंमत ठरवताना काय करायचं असतं, अंकाला त्या स्थानाच्या किमतीने गुणायचं असतं. पण आपण हे करतच नाही. आपल्याला वर्गात सगळ्यांनी एक ट्रिक सांगितलेली असते, तेवढीच ट्रिक वापरतो. मग बेसिक का सांगतोय मी, का वेळ वाया घालवतोय, माहिती पाहिजे की संख्येची स्थानिक किंमत कशी काढायची. तर पहा आता एक उदाहरण येतं, सत्तेचाळीस हजार नऊशे बावन्न मध्ये सातची स्थानिक किंमत काढा. आता सातचं स्थान, सातची स्थानिक किंमत सात हजार आहे हे माहिती आहे आपल्याला, पण ती कशी आली?
सात हजार.
तर सातची स्थानिक किंमत काढताना या सातला आपण त्याचं जे स्थान आहे ते कोणतं आहे पहा, दोनचं होतं एकक, दशक, शतक, हजार आणि हे चारचं दश हजार. मग याचं स्थान होतं हजार सातचं, म्हणून आपण काय केलं इथं या सातला हजाराने गुणलंय आणि हजाराने गुणल्यानंतर काय होतं, सात गुणिले एक हजार येणार आहे आणि अशा प्रमाणे आपल्याला सातची स्थानिक किंमत मिळाली सात हजार. पण आपण ट्रिक काय वापरतो, हे असं वय करतात तवा, हे चुकीचं सांगते ता, असं नसते. काय करायचं असतंय, सातची स्थानिक किंमत काढायची ना, तिथं सगळे संख्या बघा काय आहे, सत्तेचाळीस हजार नऊशे बावन्न. मला सातची स्थानिक किंमत काढायची तर मी सात लिहिणार आणि पुढच्या सर्व अंकांबद्दल अंडे आपलं काय ते शून्य ठेवणार. काय ठेवणार, शून्य ठेवणार, अंडे नका. सातची स्थानिक किंमत अशा पद्धतीने आपण काय केली, सात हजार काढली, पण काय करून इथं आपली ट्रिक वापरून काढली, होय की नाही. मग बेसिक मेथड काय आहे तर ही आहे. बेसिक मेथड माहिती असणे गरजेचं आहे ना, हा शॉर्टकट आहेच आपल्याला.
पण बेसिक मेथड आपल्याला त्या स्थानाने गुणायचं असतं. आणि जर का बेसिक मेथड लक्षात नसेल तर आपली ट्रिक ही आहेच, ही ट्रिक आहे. हम्म? पुढे जाऊयात. एक संख्या दिलेली आहे, या संख्येचं आपल्याला स्थान बघावं लागेल. स्थान ठरवूयात आणि एका विद्यार्थ्याला आपण विचारूयात, काय येईल बाळा याची स्थानिक किंमत? कुणी सांगा.
पाच लाख.
पाच लाख, बरोबर, छान, व्हेरी गुड. पंधरा लाख साठ हजार आठशे चौऱ्याण्णव ही माझी संख्या आहे. आणि या संख्येत मी काय करणार आहे, तर इथं हे पाच लिहिणार आणि त्याच्या पुढं सगळ्या बाकीच्या अंकांबद्दल शून्य ठेवणार. मग किती शून्य ठेवावं लागतील? एक, दोन, तीन, चार, पाच. मग मी इथं पाच शून्य ठेवले आणि उत्तर सांगितलं पाच लाख किंवा लिहिलं त्या पद्धतीने. ही झाली आपली ट्रिक. मग बेसिक मेथड काय आहे ती इथं समजावून घेऊ. तर बेसिक मेथडमध्ये मात्र असं करून चालत नाही, आपल्याला या संख्यांचं स्थान बघावं लागतं. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार हे लक्ष. म्हणून या पाचला आपण काय करणार आहोत, लक्ष या स्थानाने गुणणार आहोत. ज्यावेळी लक्ष या स्थानाने गुणू म्हणजेच काय, तर पाच गुणिले एक लाख, पाच गुणिले एक लाख, त्यावेळी आपलं उत्तर येतं पाच लाख. ठीक आहे, अशा पद्धतीने पाच लाख आलं. मी तुम्हाला दोन्ही पद्धती सांगितल्या, एक ट्रिक पण सांगितली आणि दुसरी आपली बेसिक मेथड. बेसिक मेथड शिकायच्याच, लक्षात आलं का? तुम्ही म्हणाल त्याची आवश्यकता नाहीये, तर तसं नसतं. बेसिक मेथड माहिती असणं गरजेचं असतं, कारण की ट्रिक्स या पाठांतराचा भाग आहे आणि पाठांतर कधी विसरेल, कधी दगा देईल हे आपल्याला सांगता येत नाही. आपल्याला ही स्थानं इथं लक्षात असणं गरजेचं आहे. स्थानांमध्ये इथं प्रत्येकाची किंमत दिली आहे. हे आपण मागच्या तासांना सुद्धा बघितलंय. पहिल्या घटकापासून आपण यावर भर दिलेला आहे, दशमान संख्या लेखन पद्धती. म्हणून इथे पुन्हा तेच आले. एककची किंमत एक आहे, दशकची किंमत दहा आहे, शतकाची शंभर.
दहा.
तर हे इथं आपण पाहि-, पाहिले. एकक पासून अब्जापर्यंत आपण पाचवीला आहोत, त्यामुळे दहा स्थान आहेत आपल्याला. अ, पुढे जाऊ. हे तुम्हाला माहिती आहे का ते सांगा. प्रश्न वा दुसरं कोणाचं उत्तर असेल तर त्याने हँड रेज करा.
शून्य. एकक स्थानाची. एककच्या स्थानाची.
शाबाश. अ, कोणत्या अंकांची स्थानिक किंमत सारखी असते? तर तुम्ही उत्तर सांगितलीच होती. पहिलं आहे ते झिरो, कुठेही ठेवा शून्यच येणार आहे स्थानिक किंमत. दोन हजार चोवीस हे साल आहे. दोन या चारची स्थानिक किंमत चार येते, दोनची स्थानिक किंमत वीस येते. अहो पण शून्याची स्थानिक किंमत शून्यच राहणार आहे. आणि या दोनची स्थानिक किंमत दोन हजार येते आणि यांची बेरीज केली की दोन हजार चोवीस.
तुम्ही एक शून्य ठेवला काय, दोन शून्य ठेवले काय किंवा तीन शून्य ठेवले काय, त्याची स्थानिक किंमत ही शून्यच असते, हे इथं लक्षात घ्या. म्हणून जर कोणता अंक असेल ज्याची स्थानिक किंमत सारखीच असते तर तो अंक आहे झिरो. ठीक आहे. आणि मग अजून कुठला अंक असतो, तर आपण हे काल सुद्धा सांगितलं होतं चर्चेच्या वेळी की दुसरा जो अंक आहे तो आहे एकक स्थानचा अंक. एकक स्थानचा अंक मग तो कोणताही असेल, शून्य असेल, एक असेल, दोन असेल, तीन असेल, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, यापैकी कोणताही असू द्या अंक. जर का एकक स्थानचा अंक असेल तर त्याची किंमत तेवढीच राहते जेवढी ती दिसते. आणि दर्शनी किंमत सुद्धा जर कोणाची सारखी राहत असेल तर या दोघांचीच आहे. दर्शनी किंमत व स्थानिक किंमत सारखे असणारे अंक कोणते, तर ते आहेत शून्य आणि एकक स्थानचा अंक पाचशे शहात्तर असेल. सातची दर्शनी किंमत इथं काय होणार, सातच येणार आणि सातची स्थानिक किंमत सुद्धा सातच येणार. पहा विस्तारित मांडणी, संख्येतील अंकांच्या स्थानिक किमती बेरजेच्या रूपात लिहिल्या की संख्येचे विस्तारित रूप मिळते. आता स्थानिक किंमत लिहितो म्हणजे काय करतो, त्याला त्या स्थानाने गुणतो. स्थानिक किंमत काढत असताना जसं की इथं आपण पाहिलं सात हजाराला आपण हजारने गुणलं होतं आणि ट्रिक वापरताना काय करतो, डायरेक्ट सात लिहितो आणि त्याच्या पुढच्या अंकांबद्दल शून्य लिहितो. मग तीच पद्धत आपण स्था विस्तारित मांडणीत सुद्धा वापरत असतो स्थानिक किंमत लिहिताना, आणि स्थानिक किंमत करून त्याची बेरीज करतो आणि बेरीज रूपात लिहिलं की झालं विस्तारित रूप. आपल्याला त्याचं काय होतं, विस्तारित मांडणी मिळून जाते. जसं की इथं एक उदाहरण दिलं आहे पहा, पंधरा लाख सदतीस हजार चारशे सव्वीस. आता हे पंधरा लाखात काय केलं आहे, एकची स्थानिक किंमत काढताना दहा लाख केले, त्या दहा लाखने एकला गुणले, परत पाचला एक लाखने गुणले, तीनला दहा हजारने गुणले, सातला एक हजारने गुणले, चारला शंभरने गुणले, दोनला दहाने, सहाला एकने, आणि नंतर मग ते खाली बेरजेच्या रूपात मांडलेले. पण एवढा वेळ कोणाकडे सर, एवढा असतंय वय तवा. हेच मला जर तुम्ही सांगितलं डायरेक्ट लिहायला तर आपण काय करणार आहे, ट्रिक वापरणार आहे. कोणती ट्रिक पुन्हा दाखवतो. हे पहा, इथं जी ट्रिक वापरली ना तीच ट्रिक आपण विस्तारित मांडणी लिहिताना वापरत असतो. पुन्हा लक्षात घ्या, स्थानिक किंमत लिहिताना आपण एकच अंक लिहितो आणि बाकीच्या अंकाबद्दल शून्य ठेवतो ना, तीच ट्रिक मी इथं पण वापरणार आहे आणि तुम्ही पण वापरणार आहात. काय करणार, एक लिहिणार आणि पुढं किती अंक आहेत, पहिला पाच, दुसरा तीन, तिसरा सात, चौथा चार, पाचवा दोन, सहावा सहा, म्हणजे सहा अंक आहेत. म्हणून मी इथं काय करणार, सहा शून्य देणार. आणि ते मी इथं आता या पद्धतीनं सहा शून्य झाले की आता पुढे येणार पाच शून्य, एक एक शून्य कमी होत जाणार. प्लस तीन असेल तर आता पाच होते, आता चार शून्य येणार, त्याच्या पुढे परत सात लिहिणार, त्याच्यावर तीन शून्य येणार, परत चार लिहिणार, दोन शून्य येणार, दोन लिहिणार, दो एक शून्य येणार, सहावर शून्यच येत नाही, संपला विषय. ही झाली सर विस्तारित मांडणी. हे किती सोपं आहे, समजायला सोपं आहे. मग प्रश्नांचा सराव करणं गरजेचं आहे. आपलं अडचण कुठं होते, आपण प्रश्नांचा सराव करत नाही, समजलं सगळं पण प्रॅक्टिकली ते यावं, आपल्या मेंदूला वेगाने प्रश्न सोडवायची सवय लागावी, यासाठी आपण जास्तीत जास्त सराव करतो. काय प्रश्न पाहू. या प्रश्नामध्ये काही ठिकाणी आपल्याला काय केलंय, चौकोन त्रिकोण दिलेले आहेत. एकूण जर संख्या बघितली तर अठ्ठावीस लाख आणि काहीतरी पुढे आहे ती. आणि असं सांगितलंय की त्रिकोणाच्या जागी समान अंक आहेत, म्हणजे इथं दोन्हीकडे काय आहेत, समान अंक आहेत, आणि त्या अंकांच्या स्थानिक किमतीतला फरक नऊ हजार नऊशे आहे. फरक काय दिलाय बघा, नऊ हजार नऊशे. तर ती संख्या कोणती, म्हणजे त्रिकोणाच्या जागी येणारी संख्या कोणती? आपल्याला काय करायचंय, अठ्ठावीस लाख इथं त्रिकोणाच्या जागी असणारी संख्या आपल्याला इथं ठेवून ती संख्या पुन्हा लिहायची. तर यावेळी काय करायचं बघा, नऊ हजार नऊशे, तर सर्वात डावीकडचा, लक्षात घ्या, सर्वात डावीकडचा जो काही अंक असेल, सर्वात डावीकडचा जो काही अंक असेल तो अंक बघायचा, त्याच्यामध्ये एक मिळवायचा, उत्तर आला आपलं दहा. मग इथं काय मिळालं बघा, एक मिळाला, बघ ना. याचा अर्थ या त्रिकोणाच्या जागी एक असतो, या त्रिकोणाच्या जागी काय असतो, एक असतो. बाकीचे अंक अठ्ठावीस, इथं तीन, इथे पाच, इथे सात. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर मिळतं. म्हणजे इथं दहा हजार ही संख्या आपल्याला काय होते, परत ज्यावेळी आपण याची स्थानिक किंमत काढतो तर ती असते दहा हजार, आणि त्यातून वजा काय केलं तर इथला एक म्हणजेच शंभर, शंभर वजा केला, शंभर वजा केल्यामुळे उत्तर आपल्याला मिळालं होतं एक हातचा गेला नऊ हजार नऊशे. बघा जो फरक होता तो इथं आपल्याला मिळाला. यासाठी काय केलं, जी डावीकडची संख्या होती त्याच्यामध्ये आपण एक मिळवला, जे उत्तर आलं ते होतं दहा. तर शून्य तर येणारच नाही, शून्य आला तर फरक पण शून्य येणार ना, कारण शून्यातनं शून्य गेलं शून्यच राहतं. फरक आपला नऊ हजार नऊशे आलाय, त्यामुळे इकडे एक जो आहे तो आपण इथं उत्तरात घ्यायचा आहे आणि तो मग काय होणार, इथं त्रिकोणाच्या जागी येणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न पहा काय आहे.
एक संख्या दिली आणि स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक एकोणीस हजार आठशे आहे, तर तो अंक कोणता? पुन्हा तीच ट्रिक वापरायची. एकोणीस हजार आठशे सर्वात डावीकडचा अंक बघायचा. मी ही डावी बाजू मुद्दा म्हणून लिहितोय बरं का, आणि इकडची असते आपली उजवी बाजू. सांगा काय करायचं डावीकडच्या अंकात?
एक मिळवायचा.
सर्वात डावीकडे कोण आहे रे बाळा आत्ता इथे?
एक.
एक आहे, त्यात मी एक मिळवला. उत्तर काय येतं?
दोन.
या बाकीच्या अंकांचा आपल्याला घेणं देणं नाही, म्हणून मग पाच स्टार चार स्टार तीन नऊ यामध्ये काय होणार इथं? पाच दोन चार दोन तीन नऊ असं आपल्याला उत्तर मिळतं. उत्तर येतं पाच लाख चोवीस हजार दोनशे एकोणचाळीस. दोनच्या जर आपण इथं स्थानिक किमती बघितल्या, डावीकडच्या दोनची स्थानिक किंमत येते वीस हजार, उजवीकडच्या दोनची स्थानिक किंमत येते दोनशे. दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळतं. पहा पुढे जाऊ. हा एक प्रश्न बघा. या प्रश्नात काय कर केलंय, सहा अंकी संख्या सगळे स्टारच आहेत, म्हणजे हे स्टार किती झाले मग? सहा स्टार झाले. आणि या सर्व अंकांच्या दर्शनी किमतींची बेरीज अठरा आहे. बेरीज किती आहे यांची? अठरा. तर यातील शतक व हजार स्थानच्या स्थानिक किमतींचा गुणाकार किती? बेरीज आपली आली आहे अठरा आणि किती अंकी संख्या आहे? सहा. आणि हे सर्व अंक सारखे आहेत. सर्व अंक काय आहेत? सारखे आहेत. मग इथं आपल्याला काय करावं लागेल? अठराला सहाने भागावं लागेल. एवढंच लक्षात ठेवायचं. ज्यावेळी असा प्रश्न येईल ना त्यावेळी अठराला काय करायचं? सहाने भागायचं. साईन थ्री अठरा, सहाने भागलं सहा एके सहा, साईन थ्री अठरा, तीन उत्तर आलं. म्हणजे सगळीकडे काय आहे? सहा वेळा तीन आहे, सहा वेळा तीन आहे. आणि यात काय करायचं आहे? हजार स्थानचा अंक बघा, हा आहे हजार स्थानचा अंक आणि शतक स्थानचा अंक. यांच्या स्थानिक किमतींचा जर आपण गुणाकार करायला गेलो तर हजार स्थानचा अंक म्हणजे तीन हजार गुणिले शतक स्थानचा अंक म्हणजे तीनशे. हे तर तुम्हाला मागे सांगितलंय, दोन शून्य आणि हे तीन शून्य. काट मारायची, तिथं ठेवायचेच नाही. सगळे तीन आणि दोन पाच शून्य इथं आपण खाली घेतले आणि फक्त तीन तीनचा गुणाकार केला, तीन त्रि नऊ, इथं गट पाडले नऊ लाख. हे उत्तर आपल्याला इथं मिळतं.